नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला आजच्या पेपरचे सायन्सचं स्पष्टीकरण पाहायचे. मग लक्षात घ्या, सो सायन्सचे आपण या ठिकाणी पंधरा प्रश्न कशा अँगलने आयोगाने विचारलेले आहेत ते सर्व इथे पाहणार आहोत. सो आपला पहिला प्रश्न काय विचारलाय पहा, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर की चूक ते सांगा. मग लक्षात घ्या, आता जो पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहासष्ट, तो कशाबद्दल विचारलेला आहे? आपल्याकडे असणारे एक्स रे, एक्स रे म्हणजे क्ष किरण. मग क्ष किरणाबाबत कोणतं विधान योग्य आहे किंवा कोणतं विधान अयोग्य आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. मग पहिले विधान काय विचारले पहा, क्ष किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत. येस मित्रांनो, जर आपण एक्सरेचा विचार केला तर एक्सरे हे आपल्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह फॉर्म मध्ये पाहायला मिळतात. सो पहिलं विधान कसं असणार आहे? बरोबर. ते दुसरं विधान पहा काय म्हटलंय, क्ष किरणाची तरंगलांबी खूप कमी असते. येस बरोबर. जर आपण क्ष किरणांची वेवलेंथ पाहिली तर ही कशी पाहायला मिळते? कमी पाहायला मिळते. सो हे पण विधान कसं आहे? योग्य आहे. Then पुढे काय म्हटलंय पहा, क्ष किरणांच्यावर ऋण भार असतो. आता लक्षात घ्या, क्ष किरणांचा आपण मेडिकल किंवा भरपूर ठिकाणी ऍप्लिकेशन पाहतो. जर भरपूर ठिकाणी आपण त्यांचं ऍप्लिकेशन पाहत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ऋणभार पाहायला मिळत नाही. सो हे विधान काय झालं? चुकीचं. मग लक्षात घ्या, पहिले दोन बरोबर, सो आपल्याला इथेच ते मोस्ट ऑफ आन्सर मिळून जातं. नंतर तिसरं कसं आहे? चूक. म्हणजे तिसरं चूक असेल तर आपला आन्सर पहिल्याच ऑप्शन मिळून जातो. आणि शेवटचा पर्याय <laughs> काय म्हटलंय पहा, क्ष किरण विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रामुळे विचलित होतात. आता लक्षात घ्या, जर तुम्ही पहिलं विधान पाहिलं, पहिलं विधान काय होतं की क्ष किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत. मग जर त्या विद्युत चुंबकीय लहरी असतील तर शेवटच्या विधानामुळे शेवटच्या विधानामध्ये म्हटलंय की चुंबकीय क्षेत्रामुळे विचलित होतात. मग लक्षात घ्या, जर त्या विद्युत चुंबकीय लहरी असतील तर चुंबकीय क्षेत्रामुळे विचलित होतील का? नाही. म्हणजे हे पण काय झालं? चुकीचं. म्हणून आपलं उत्तर काय असेल तर ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असेल. Then पुढचा प्रश्न पहा काय म्हटलेलं आहे, अप्रकट विलयन उष्मा म्हणजे काय? आता लक्षात घ्या, अप्रकट विलयन यालाच म्हणतात आपण लॅटंट हीट. लक्षात घ्या, यालाच आपण काय म्हणतो? Latent heat. मग मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लॅटंट हीटची डेफिनेशन विचारलेली आहे. आणि जर आपण लॅटंट हीटची डेफिनेशन पाहत असेल किंवा याला जर आपण डिफाईन केलं तर या डिफाईन मध्ये आपल्याला जे घन पदार्थ असतात किंवा जी घन अवस्था आहे त्या घन अवस्थेचं कन्व्हर्जन लिक्विड अवस्थेमध्ये किंवा द्रव अवस्थेमध्ये पाहायला मिळतं. Means the conversion of solid to liquid. मग असं आपल्याला कुठे पाहायला मिळते तर पर्याय क्रमांक तीन मध्ये, की जिथे काय सांगितलंय की घन स्थितीतून द्रव स्थितीत रूपांतरित, यालाच आपण काय म्हणतो? लॅटंट हीट म्हणतो. आणि जर वरचे दोन ऑप्शन आपण पाहिले तर लक्षात घ्या, वरच्या दोन ऑप्शन मध्ये जो पहिला ऑप्शन आहे त्यामध्ये म्हटलंय पदार्थाच्या एकक वस्तुमानाला उष्णता देण्यासाठी लागणारी उष्णतेची मात्रा, याला स्पेसिफिक हीटची डेफिनेशन म्हणतात. लक्षात घ्या, ही कुणाची आहे? स्पेसिफिक हीटची डेफिनेशन आहे. मग तर या ठिकाणी आपण स्पेसिफिक हीट पाहत असेल, पहिले दोनही पर्याय, एक पर्याय म्हणजे स्पेसिफिक हीटची डेफिनेशन आहे, दुसरा पर्याय म्हणजे स्पेसिफिक हीटचं कंडिशन आहे की ज्या कंडिशन मध्ये त्यांनी कंडिशन काय सांगितलेली आहे, वन डिग्री सेल्सिअस. सो पहिले दोनही विधान हे स्पेसिफिक हीटच्या रिगार्डिंग आहे. प्रश्नामध्ये लॅटंट हीट विचारलंय, सो लॅटंट हीटला प्रॉपर डिफाईन कोण करतंय, तर विधान तीन करतंय. सो विधान तीन हे या प्रश्नाचं काय असेल, तो उत्तर असेल. Then मित्रांनो पुढचा प्रश्न पहा काय विचारलेला आहे. तर आपण पुढच्या प्रश्नाचा विचार केला तर आपल्या जोड्या लावांबद्दल विचारलंय. हा पण प्रश्न आपल्याला फॅक्च्युअल पद्धतीनेच पाहायचा आहे. मग काय विचारलंय पहा, अल्फा कण. मग लक्षात घ्या, अल्फा कणाचा संबंध आपल्याला हेलियम सोबत पाहायला मिळतो. Then विचारलंय बीटा कण, बीटा कणाचा संबंध आपल्याला इलेक्ट्रॉन सोबत पाहायला मिळतो. मग अ च तीन, अ च तीन कुठे आहे, तर इथे आहे. Then ब च दोन, ब च दोन कुठे आहे आपल्याकडे, सॉरी बीटा कण हा इलेक्ट्रॉन आहे. मग लक्षात घ्या, जर आपण बीटा कण इलेक्ट्रॉन सोबत पाहत असेल तर ब च दोन कुठे आहे, इथे आहे. त्याचबरोबर गॅमा किरण, त्याच्या आधी आपल्याकडे किरणोत्सराचे एकक आहे. किरणोत्सराचे एकक म्हणजे युनिट ऑफ रेडिओ ऍक्टिव्हिटी, हे आपलं क्युरीचा शोध दिसतो. लक्षात घ्या, क्युरीचा शोध म्हणजे सीचं एक, सीचं एक इथे आहे. सो उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक चार. आणि शेवटी राहिला गॅमा किरण, गॅमा किरणाचं उत्तर काय असेल, उच्च ऊर्जेचे फोटॉन. म्हणजे ज्यावेळेस आपण उच्च ऊर्जेचे फोटॉन पाहतो त्यावेळेस आपल्याला ही अशी कंडिशन इथे पाहायला मिळते. तो प्रश्नाचं उत्तर काय झालं, तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पहा काय विचारलेला आहे, ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिज कोणते. मग लक्षात घ्या मित्रांनो, आपण यापूर्वी पण एक आपण वन डे बॅच घेतलेली होती. इव्हन त्या वन डे बॅच मध्ये आपण सगळा सिलेबस कव्हर केला होता. त्या सिलेबसमध्ये मी तुम्हाला हिंट पण दिली होती की हे एक्झाम्पल महत्वाचे आहेत, आयोग विचारू शकतो. आणि तोच प्रश्न तुम्हाला इथे रिपीट झालेला पाहायला भेटेल की ज्यामध्ये विचारलं ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिजे कोणते. मग लक्षात घ्या, ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिजे कोणते आहेत, तर बॉक्साईट. त्या प्रश्नाचं उत्तर काय राहील, पर्याय क्रमांक एक. पुढे काय विचारले पहा, कार्बनचा सर्वाधिक मुबलक, लक्षात घ्या, कार्बनच्या सर्वाधिक मुबलक समस्थानिकेची अणुवस्तुमान संख्या किती आहे. मग लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला आयसोटोप विचारलेला आहे आणि हेही तुम्हाला मी वन डे रिव्हिजन मध्ये सांगितलं होतं. आयसोटोप, आयसोबार, आयसोटोन, इव्हन यांचे वेगवेगळे नंबर किंवा वेगवेगळे एक्झाम्पल, त्यामध्ये आपण कार्बन बद्दल पण डिस्कशन केलेलं होतं. सो या ठिकाणी आपल्याला कार्बनचा मुबलक समस्थानिके किती पाहायला मिळतात, बारा. सो उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक चार. मग लक्षात घ्या, हे अणुवस्तुमानाच्या रिगार्डिंग आहे म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर. जर हे अणुअंकाच्या रिगार्डिंग असतं तर आपल्या उत्तरामध्ये मे बी सहा सुद्धा ऑप्शन पाहायला भेटला असता. Then पुढचा प्रश्न पहा काय म्हटलेला आहे, पृथ्वीच्या वातावरणाचे थर जे जमिनीपासून वरच्या दिशेने क्रमाने आहेत त्यांचा खालीलपैकी कोणता क्रम बरोबर आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फक्त क्रम विचारलेला आहे. आता क्रम विचारला, जर तुम्ही ह्या प्रश्नाकडे पाहिलं तर हा प्रश्न तुम्ही तीन अँगलने सोडवू शकता. तीन अँगल कोणता, पहिला अँगल तुम्ही याला पर्यावरणाचा देऊ शकता, दुसरा अँगल तुम्ही याला भूगोलचा देऊ शकता आणि तिसरा अँगल तुम्ही याला आपल्या सायन्सचा देऊ शकता. वेगवेगळ्या अँगलने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. मग सिंपल आहे, जर आपण जमिनीपासून वरच्या दिशेने जात असेल, लक्षात घ्या की आपली जमीन आहे, तर जमिनीकडून वरच्या दिशेने जाताना पहिल्यांदा आपल्याला पाहायला भेटतं तपांबर. लक्षात घ्या, पहिल्यांदा कोण पाहायला भेटेल? तपांबर. Then second नंबरला जर मी इथे आलो तर इथे तपांबर आहे, इथे गेलो तर स्थितांबर आहे, त्याच्यावरती गेलो तर मेझोस्फिअर आहे, त्याला आपण मध्यांबर म्हणतो, आणि त्याच्यावरती गेलो की आपल्याला थर्मोस्फिअर म्हणजे उष्णांबर पाहायला मिळतं. लक्षात घ्या, त्याच्यावरती गेलो की कोणता स्फिअर? थर्मोस्फिअर म्हणजे उष्मांबर. सो हा क्रम आपल्याला विचारला होता. मग लक्षात घ्या, क्रमामध्ये आपल्याला आयोगाने हिंट दिली की आपल्याला जमिनीकडून वरच्या दिशेने जायचंय, आणि जर जमिनीकडून आपण वरच्या दिशेने जात असेल तर आपल्याला या पद्धतीचं त्या ठिकाणी क्रम पाहायला मिळतो. सो उत्तर काय झालं? तर पर्याय क्रमांक चार हे झालं या प्रश्नाचं उत्तर. Then मित्रांनो पुढचा प्रश्न पहा काय विचारलेला आहे. खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात आदिम पृष्ठवंशी प्राण्यांचा गट हा अग्नाथाशी संबंधित आहे? मात्र लक्षात घ्या, अगोदर प्रश्नाला समजून घ्या. दोन शब्द आले, एक आला आदिम आणि दुसराला अज्ञात. मात्र लक्षात घ्या, अज्ञात म्हणजे काय? असे प्राणी की ज्या प्राण्यांमध्ये तोंड नसतं किंवा माउथचं स्ट्रक्चर नसतं, त्यांचं माउथ एक सर्क्युलर आहे किंवा गोलाकार आहे, किंवा असे प्राणी की ज्यांच्यामध्ये आपल्याला जबडाच नसतो, म्हणजे ते जबडा विरहित प्राणी आहे, अशा कंडिशनमध्ये आपल्याला हे प्राणी पाहायला मिळतात. Then एक शब्द आला आदिम पृष्ठवंशी. आदिम पृष्ठवंशी म्हणजेच प्रिमेटिव्ह व्हर्टिब्रेट, म्हणजे असे प्राणी की ज्या प्राण्यांचा जो व्हर्टिब्रल कॉलम आहे म्हणजे पाठीचा मणका आहे हा अतिशय प्राचीन आहे, अतिशय जुना आहे. मग ह्या जुन्या प्राण्यांच्या रिगार्डिंग हा प्रश्न विचारलाय आणि यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो लॅम्प्रे. लक्षात घ्या, काय पाहायला मिळतो? लॅम्प्रे. तर याचं उत्तर काय झालं? तर पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर झालं. Then पुढे पहा काय म्हटलेलं आहे, कॅटफिशच्या अनेक प्रजातींमध्ये मिशांसारख्या प्रक्षेपणावर रुची विज्ञान कलिका सॉरी रुची ज्ञान कलिका असतात, ज्या अन्न शोधण्यास मदत करतात, त्या प्रक्षेपणांना काय म्हणतात? प्रश्न समजून घ्या. आता समजा मी आहे, मला काहीतरी खायचंय, तर माझ्या टेस्ट बड असतील, बरोबर? टेस्ट बड मला काय करून देतील? टेस्ट आयडेंटिफाय करून देतील. त्याच प्रकारे मित्रांनो इथे यांच्याकडे टेस्ट बड असतात, यांच्या टेस्ट बडला आपण काय म्हटलं? रुची ज्ञान कलिका, की जे अन्न शोधण्यासाठी त्यांना मदत करतात, अशा भागाला म्हणतात बार्बेल. लक्षात घ्या, अशा पार्टला आपण काय म्हणतो? बार्बेल. सो इथे उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर असेल. Then पुढे काय म्हटलंय पहा, डेंटॉलियम हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो? मात्र लक्षात घ्या मित्रांनो, चार ऑप्शन आहे, phylum Mollusca, phylum Annelida, phylum म्हणजे संघ, then phylum Arthropoda, phylum Echinodermata. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे फायलम आर्थ्रोपोडा हा एक one of the largest phylum आहे. लक्षात घ्या, फायलम आर्थ्रोपोडा हा कसा आहे? One of the largest phylum आहे, पण त्यामध्ये सगळ्या प्रकारचे हॅबिटेट येतात. आणि प्रश्नामध्ये विचारले डेंटालियम, तर आपण डेंटालियम पाहिलं तर डेंटालियम हा आपल्याला ॲक्वेटिक पाहायला मिळतो, मरीन वॉटरमध्ये पाहायला मिळतो. आणि जर तो मरीन वॉटरमध्ये असेल तर संघ मोलुस्का किंवा फायलम मोलुस्का हा मराईन वॉटरच्या ॲनिमलसाठी आहे. तो प्रश्नाचं उत्तर काय झालं? पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर झालं. आता मुळामध्ये मित्रांनो हा प्रश्न आहे ॲनिमल क्लासिफिकेशनचा, आणि मी ज्यावेळेस वन डे रिव्हिजन घेतली त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं एक्झाम्पल वाचणं गरजेचंच आहे. प्रत्येक संघामध्ये आपण नंबर ऑफ एक्झाम्पल घेतलेले आहे.
आणि जर प्रत्येक संघामध्ये आपण नंबर ऑफ एक्झाम्पल पाहत असेल तर त्या एक्झाम्पल वरून हा प्रश्न सुटतो, कारण त्या एक्झाम्पलला तुम्हाला पाठच करायचं होतं आणि त्याच एक्झाम्पलमध्ये तुम्हाला डेंटॅलियम पाहायला भेटतो. मग लक्षात घ्या, सो त्या अँगलने तुम्ही हा प्रश्न इझिली सोडवू शकता. Then पुढे पहा काय विचारलेलं आहे, वनस्पतींना कॅल्शियम चयापचयासाठी कोणत्या खनिजांची आवश्यकता असते. मात्र लक्षात घ्या, जर आपण वनस्पतींची कंडिशन पाहिली तर आपल्याला जसं आपल्याला आपल्या बॉडीसाठी डायजेशन असेल किंवा आपल्या बॉडीमध्ये होणारं मेटाबॉलिझम असेल, मेटाबॉलिझमसाठी सुद्धा आपल्याकडे डिफरंट टाईपच्या ऍक्टिव्हिटी होतात. सेम ऍक्टिव्हिटी आपल्याला प्लांटमध्ये पाहायला मिळतात. आणि जर सेम ऍक्टिव्हिटी आपल्याला प्लांटमध्ये पाहायला मिळत असेल तर वनस्पतीमध्ये जे काही कॅल्शियमचं चयापचय आहे यांच्या आवश्यकतेसाठी आपल्याला बोरॉनचा रोल पाहायला मिळतो. मग लक्षात घ्या, आता समजा मी विचार केला, समजा ही माझ्याकडे सेल असेल तर ह्या सेलच्या सगळ्यात बाहेर मला पाहायला भेटेल सेल वॉल. सेल वॉल म्हणजे पेशी भित्तिका. जर पेशी भित्तिका पाहायला मिळत असतील त्या पेशी भित्तिकांमध्ये मला काय पाहायला भेटेल, तिथे मला कॅल्शियमचं चयापचय पाहायला भेटेल. आणि जर त्या ठिकाणी कॅल्शियमचं चयापचय होत असेल तर त्या चयापचयाला रिस्पॉन्सिबल कोण आहे, बोरॉन. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक चार. Then पुढचा प्रश्न पहा काय विचारलेला आहे, वनस्पती गटांचे योग्य उदाहरण आणि जोड्या जुळवा. सो एका साईडला वनस्पती गट आहे, दुसऱ्या साईडला उदाहरण आहे. हाही प्रश्न आपण वन डे बॅचला घेतलेला होता मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं होतं की आयोग शैवालावरती प्रश्न विचारतोच, त्याच्या सगळ्या गोष्टी वाचून ठेवा आणि आयोगाने तो प्रश्न विचारलाच. मग लक्षात घ्या, शैवालाचं उदाहरण आहे आपल्याकडे क्लायमोडोमोनस. लक्षात घ्या कोण आहे, क्लायमोडोमोनस. Then जिम्नोस्पर्मचं उदाहरण आहे आपल्याकडे सायकस. सो अ चं चार आणि डी चं एक. मग लक्षात घ्या, अ चं चार एका ठिकाणी भेटलं, डी चं एक. सो उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक तीन. आणि मध्ये राहिलेलं ब्रायोफायटा. ब्रायोफायटाचं एक्झाम्पल आहे फिनारिया आणि टेरिडोफायटाचं एक्झाम्पल काय आहे आपल्याकडे, लायकोपोडियम. सो प्रश्नाचं उत्तर काय झालं, तर पर्याय क्रमांक तीन झालं. Then पुढचा प्रश्न पहा काय विचारलेला आहे, संपूर्ण झाडाची वाढ खुंटणे, पानाचा गडद हिरवा रंग ज्यात विकृत आणि मृत ऊतींचे लहान भाग असतात, हे फॉस्फरसच्या कमतरतेचे लक्षण आहे किंवा फॉस्फरसच्या कमतरतेचे कोणते लक्षण आहेत. मग लक्षात घ्या मित्रांनो, समजा माझ्याकडे हे पान आहे. आता ह्या पानामध्ये जर फॉस्फरसची कमतरता जाणवली तर याच्यावरती स्पॉट पडतात. लक्षात घ्या, याच्यावरती काय पडतात, स्पॉट पडतात. आणि स्पॉट पडल्यामुळे काय होतं, क्लोरोफिल एका ठिकाणी जमा होतात, म्हणून ते पाहायला मिळतात गडद रंगाचे. प्रश्नाची डिमांड आहे पहा, गडद हिरवा रंग. त्याचबरोबर गडद हिरवा रंग झाल्यामुळे त्यांच्या बॉडीमध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावलेली पाहायला मिळते, म्हणून त्यांची वाढ खुंटते. आणि जर त्यांची वाढ खुंटली किंवा जर त्यांची वाढ कमी झाली तर आपल्याला हेही लक्षण पाहायला मिळतं वाढ खुंटण्याचं. त्याचबरोबर त्यांच्या बॉडीमध्ये काही ठिकाणी डेड सेल पाहायला मिळतात, म्हणजे मृत पेशी पाहायला मिळतात. सो लक्षात घ्या, अशा कमतरतेमुळे आपल्याला या ठिकाणी नेक्रोटिक स्पॉट्स म्हणजे पर्याय क्रमांक तीन पाहायला मिळतो. सो प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक तीन. जर आपण पहिला पाहिलं क्लोरोसिस, क्लोरोसिस म्हणजे पानं पिवळे होणे. लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवताना जरी तुम्हाला ही थेरी माहित नसेल तरी तुम्ही सोडवू शकता. कसं, आपल्याला माहिती आहे क्लोरोसिस, क्लोरोसिस म्हणजे क्लोरोफिलचं प्रमाण कमी होणं.
आणि जर क्लोरोफिलचं प्रमाण कमी होत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला ते पानं पिवळे पडताना पाहायला मिळतात की ज्याला आपण क्लोरोसिस म्हणतो. दुसरं आहे विल्टिंग. विल्टिंग मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पानं कोमजण्याची कंडिशन पाहायला मिळते की जो प्रश्नाशी संबंधित नाही. पर्याय क्रमांक तीन ह्या प्रश्नाचं उत्तर झालं. आणि शेवटी विचारलंय लीफ कर्लिंग. लीफ कर्लिंग मध्ये लीफ कर्ल होतो, म्हणजे जे पानं आहेत ते असे कर्ल होतात आणि जर पानं कर्ल होत असेल तर तीही कंडिशन या प्रश्नाची डिमांड फुलफिल करत नाही. सो आपलं उत्तर काय झालं तर पर्याय क्रमांक तीन. Then पुढे या मित्रांनो काय विचारलंय, एबीओ रक्तगटाचा शोध कोणी लावला? मग लक्षात घ्या, हे आपण हे सुद्धा वन डे बॅच मध्ये घेतलेलं आहे. वन डे बॅच मध्ये जो आपण सायंटिस्टचा टेबल घेतला होता त्या टेबलमध्ये तुम्हाला याचं सायंटिस्टचं नाव पाहायला भेटेल. मग लक्षात घ्या, जर आपण एबीओ रक्तगटाचा विचार केला तर एबीओ रक्तगटांचा शोध कोणी लावला तर कार्ल लँडस्टेनर यांनी लावला. आणि जर आपण विलियम हर्वे पाहिलं तर विलियम हर्वे यांनी काय केलं, ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणजे रक्ताभिसरण संस्थेचा शोध लावला. आणि पर्याय क्रमांक दोन आणि तीन यामध्ये असणाऱ्या सायंटिस्टचा रक्तगटाशी फारसा संबंध पाहायला मिळत नाही. सो उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक चार. Then मित्रांनो पुढे पहा, आयोगाने एकदम सिंपल एकदम फॅक्च्युअल प्रश्न विचारलाय. काय विचारलंय, जागतिक मधुमेह दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे चौदा नोव्हेंबर. लक्षात घ्या, प्रश्न पूर्णपणे फॅक्च्युअल आहे. सो याचं उत्तर काय आहे, चौदा नोव्हेंबर, म्हणजे पर्याय क्रमांक चार. Then पुढचा प्रश्न पहा, काय विचारलेला आहे, कोणत्या जीवनसत्वामुळे रक्त गोठवण्यास मदत होते? मात्र लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्न आयोगाने जसा जसा पीवायक्यू विचारलाय, यापूर्वी सुद्धा आयोगाने पीवायक्यू विचारला होता, फक्त तो जोड्या लावांच्या फॉर्म मध्ये होता, आता तो एका सिंगल लाईनच्या फॉर्म मध्ये आहे. मग लक्षात घ्या, जर आपण जीवनसत्वाचा विचार केला तर कोणत्या जीवनसत्वामुळे रक्त गोठवण्यास मदत होते? उत्तर आहे व्हिटॅमिन के. सो उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक एक. जर पर्याय क्रमांक दोन पाहिला व्हिटॅमिन ई, तर त्याचा रोल अँटीऑक्सिडंट म्हणून आहे. लक्षात घ्या, व्हिटॅमिन ई चा रोल काय आहे, अँटीऑक्सिडंट. याच्यावरती सुद्धा आयोगाने पीवायक्यू भरपूर वेळा विचारले. व्हिटॅमिन डी चा रोल काय असतो, तो आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियम मिळवून देण्याचं काम करतो, म्हणजे हाडांना कॅल्शियम मिळवून देण्याचं काम करतो, की ज्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री चा रोल पाहायला मिळतो. आणि व्हिटॅमिन सी चा रोल काय असतो, टू बॅलन्स मेटाबॉलिझम. लक्षात घ्या, हे काय करतात, मेटाबॉलिझम बॅलन्स करण्यासाठी हेल्पफुल असतात. सो मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व सायन्सच्या पंधरा प्रश्नांचं प्रॉपर डिस्कशन केलेलं आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. Thank you.